आपल्या भूषणनगर केडगावचा कलाकार आपला शिवम आता आपल्याला नवीन नवीन प्राण्यांचे आवाज काढून दाखवणार आहे. तर कॅमेरा तुम्ही इकडे घ्या जरा. हा, म्हशीचा म्हशीचा आवाज काढ. जवळ घे, जवळ घे, जवळ जवळ घे, जवळ जवळ घे, त्या जवळ घे आवाज काढताना. हा, काढा म्हशीचा आवाज काढ. आता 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 कोणता आता कोणता आवाज काढायला लावायचा? पा पाण्याच थेंबाचा आवाज काढ, पाण्या. <laughs> एकदम बरोबर. आता ते अं, कुत्र्याचा बारीक पिल्लाचा आवाज काढ. <laughs> आता ऐक ना, आता गाढवाचा आवाज काढ, गाढवाचा. अजून कोणता कोणता आवाज येतो तुला? रोबोटचा, रोबोटचा काढ.
मैं एक रोबोट हूँ.
अजून कोणता कोणता आवाज येतो तुला? झाड कापायची मशीन काढा, काढ आवाज काढ. आता कोणता आवाज येतो तुला अजून? गाडीचा आवाज, गाडीचा आवाज आहे, गाडीचा आवाज. आता अजून दुसरा कोणता आवाज आणला ते? घोड्याचा आवाज, घोड्याचा आवाज काढून, घोड्याचा आवाज.